ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांचा आज बदलापूर दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीचे संकेत दिले. पंधरा ते वीस दिवसात लोकसभेची वर्दळ सुरू होणार आणि त्यानिमित्ताने राजकीय सभांची सुरुवात होणार असं अदिती तटकरे म्हणाल्या. त्यामुळे अयोध्यामधील राम मंदिराच्या सोहळ्यानंतर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होणार अशी दाट शक्यता वर्तवली जाते. तसेच आज उद्धव ठाकरे यांचा लोकसभेच्या निमित्ताने दौरा असून माझा युवती मेळाव्याचा पूर्वनियोजित दौरा असल्याचा उल्लेख त्यांनी केला आहे.
मला आज आल्यानंतर पत्रकारांकडून कळलं, पण त्यांचा लोकसभेच्या निमित्ताने दौरा आहे. आम्ही महिला आणि युवतींचा मेळावा असेल, त्याच्यानंतर मला इथे जे किचन गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी सुरू केलेलं आहे ते असेल, ग्रंथालय आहे तिथं मला भेट द्यायची होती. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून हा प्रलंबित दौरा होता. आता पुढे पंधरा वीस दिवसांनी लोकसभेची वर्दळ सुरू होणार. आमचीही सगळ्यांची त्या निवडणुकीच्या यांनी राजकीय सगळ्या सभा चालू होणार, त्यामुळे त्याच्या आधी आपण अशा काही भागांमध्ये भेट देणं, तिथेही जाऊन संवाद साधणं, तिथलेही काही प्रलंबित प्रश्न सोडवून घेणं, या दृष्टीने हा दौरा आज आयोजित केला.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.